navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज मराठी राजभाषा दिनानिमित्त शिवसेना नौपाडा विभाग आयोजित असणारा गौरव मराठी साहित्यिकांचा सन्मान सोहळा 2025मधले आपण दृश्य बघतोय. ठाणे शहर तळ्याचं शहर, ठाणे शहर संस्कृतीचं शहर आणि ठाणे शहर उद्योजकांचं शहर, ठाणे शहर साहित्यिकांचं शहर म्हणून ह्या ठाणे शहराची ओळख आहे. आणि त्या अनुषंगानं शिवसेना नौपाडा आयोजित असणाऱ्या ह्या सत्कार सोहळ्यातील अनेक या मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. त्यावेळी किती लोकांना सन्मान मिळतोय हेही पाहणं अपेक्षित आहे. आज मराठी राजभाषा ह्या दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
दीप प्रज्वलन इथे केलं जाणार आहे.
त्याप्रसंगी ठाण्यातल्या
म्हणतात ना की तिमिरतेकडून प्रकाशाकडे, अंधारातून प्रकाशाकडे, आणि त्या अनुषंगाने खऱ्या अर्थाने हा क्षण अत्यंत महत्त्वाचा, ते म्हणजेच दीप प्रज्वलन इथे केलं जात आहे आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते.
नौपाडा विभाग शाखेच्या माध्यमातून आपण राजभाषा दिनाच्या ह्या कार्यक्रमातले आपण हे दृश्य बघतोय.
आणि
या कार्यक्रमानिमित्त उद्योग क्षेत्रात त्याचबरोबर साहित्यिक क्षेत्रामध्ये उत्तुंग काम करणाऱ्या अनेक लोकांचा या ठिकाणी सन्मान सोहळा 2025 आयोजित करण्यात आहे.
त्यातच आपण पाहतो की आदरणीय रघुनाथजी मधुसूदन सांगोलेकर सरांच्या शुभ हस्ते खरं तर दीप प्रज्वलन केलं जात आहे.
विजित दर्जा देणाऱ्या या कार्यक्रमातले आपण हे दृश्य आपण नवकेसर वृत्तपत्र आणि नवकेसर वृत्तवाहिनीच्या माध्यमातून बघू शकतो.
त्यानंतर मॅडम शुभांगी पासेबंद मॅडम साहित्यिक त्यांच्याही वतीने खरं आपण पाहतो ते दीप प्रज्वलन केलं जात आहे.
मराठी राजभाषा या दिनानिमित्त
त्याचबरोबर उद्योजक असलेले अर्थातच सन्माननीय आदरणीय गृहोद्योगचे संजयजी गणेशजी पुराणी साहेबांच्याही शुभ हस्ते इथे दीप प्रज्वलन इथे केलं जात आहे.
नौपाडा विभागातील कार्यक्षम एक नेतृत्व असणारे किरण नागते यांच्या माध्यमातून अनेक उद्योजक आणि त्याचबरोबर साहित्यिकांचा या ठिकाणी सन्मान केला जातो आहे.
आणि विविध मान्यवर असतील त्यांच्याही वतीने दीप प्रज्वलन इथे केलं जात आहे. आणि त्यातच आदरणीय जोशी सर त्यांच्याही शुभ हस्ते आपण पाहतो इथे.
त्या अनुषंगानं दीप प्रज्वलन करण्यासाठी जोशी या ठिकाणी आपल्याला आलेले बघायला मिळत आहेत.
आणि आजचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने तुम्हा सर्व उपस्थित साहित्यिक तसेच विविध उद्योजक जे आहेत त्यांचा गौरवाचा आहे.
त्याचबरोबर अनेक लोकांच्या मनातले भाव आहेत आणि आपण समाजाचे देण्यावते भावनेतनं प्रत्येक माणूस उद्योग क्षेत्रात त्याचबरोबर साहित्यिक क्षेत्रात काम करतो आणि मुशा साहित्यिक उद्योजक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचा सन्मान सोहळा 2025 मध्ये आपण दृश्य बघतो.
खऱ्या अर्थाने आपल्या ह्या मराठी राजभाषा गौरव दिनाचं औचित्य साधत आपल्या
या ठिकाणी लेखिका यमिनी पानगावकर या ठिकाणी आलेले आहेत. ताई, आपला साहित्यिक म्हणून या ठिकाणी आपणाला कवी म्हणून आपणाला सन्मानित करण्यात आलं. आज मराठा राजभाषक दिना या अनुषंगानं आपला सन्मान करण्यात आलं आहे. काय आनंद होतो या सन्मानाबद्दल?
खूपच आनंद होतोय. आत्ताच मी एके ठिकाणी एक तासाचे प्रमुख पाहुणे म्हणून ठाणा कॉलेजला जाऊन आले आणि तिथून आल्यानंतर हा पुरस्कार मला मिळतोय याचा आनंद आहे. किरण नाकती सरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांनी उद्योजक आणि साहित्यिक यांना एकत्रित आणून त्यांचा सगळा सन्मान आज मराठी भाषेच्या गौरव दिनानिमित्त केलेला आहे, त्याचा खूपच आनंद आहे. आणि मोठमोठ्या साहित्यिकांबरोबर.
आज मराठी राजभाषा दिनाचा औचित्य साधून शिवसेना नौपाडा शाखा आयोजित असणाऱ्या सामाजिक विविध आणि त्याचबरोबर साहित्यिक उद्योजक क्षेत्रात उत्तुंग काम करणाऱ्या अनेक लोकांचा सन्मान सोहळा 2025 या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे.
खरं तर आपल्या महाराष्ट्राचे लाडके विद्यमान उपमुख्यमंत्री आणि पूर्वसरीचे म्हणजेच माजी कार्यसम्राट आणि संवेदनशील असे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या खरं तर आदेशाने खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर आपले सन्माननीय आपले आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब असू दे म्हणा किंवा आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख श्री हेमंतजी पवार असू दे.
त्या अनुषंगानं शिवसेना नौपाडा विभाग आयोजित असणाऱ्या या सत्कार सोहळा 2025मधले आपण दृश्य बघतोय. साहित्यिक क्षेत्रात सुप्रिया उळगे यांनासुद्धा या ठिकाणी आपणाला साहित्यिक पुरस्कारानं सन्मान केलेला आहे. सुप्रियाताई, काय आनंद होतोय? कारण साहित्यिक क्षेत्रामध्ये आणि साहित्यिक क्षेत्रात कलागुणांना वाव देण्यासाठी आज आपण मराठी राजभाषा दिनानिमित्त आपला हा सन्मान करण्यात आला, काय आनंद होतोय?
आनंद तर खूप जास्त होतोय की साहित्य क्षेत्रामध्ये ज्या ठाण्यामध्ये बागवे सर, अरुण म्हात्रे सर किंवा महेश केळुसकर सर, प्रवीण दवणे सर ह्यांसारखे मोठे साहित्यिक असताना त्याच्यामध्ये आज माझंही नाव घेतलं जातं आहे, याचा मनापासून आनंद होतो. आणि हे शिवसेना शाखेतर्फे आहे त्याचा आनंद होतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मगाशी सर म्हणाले की माहेरचा आनंद आहे, पण मला हा सासरचा आनंद आहे, कारण 24 वर्ष झाली मी ठाण्यामध्ये आहे आणि आज मी इथे रुजत चालली आहे, ह्याचा सगळ्यात जास्त आनंद होतोय. Thank you.
मराठी राजभाषा दिनानिमित्त नौपाडा शाखेच्या वतीनं अनेक उद्योजक आणि त्याचबरोबर साहित्यिक क्षेत्रात असणाऱ्या अनेक लोकांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आपण सुद्धा उद्योजक क्षेत्रामध्ये उत्तुंग नाव केलेलं आहे. असे कार्यक्रम घेऊन खरं उद्योजकांच्या खरं मनावर एक अधिराज्य करणाऱ्या किरण नागतेबद्दल आपले काय?
किरण नाकतीनं नौपाड्याचा आता बरेच वर्षानंतर जो प्रमुख बरेच कार्यक्रम हाती घेतलेले आहेत, त्यामुळं त्याचं आज उदय व पुढच्या ह्याच्यात भावी काळात त्यांना आम्ही नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे बघतो, हीच आमच्या शुभेच्छा आहेत.
ठाण्यातील उद्योग क्षेत्रातील श्रीनाथ ज्यूस म्हणून ज्यांचं नाव आहे, ठाण्याच्या तलावपाळा परिसरामध्ये असणारं श्रीनाथ ज्यूस यांनासुद्धा या ठिकाणी उद्योजक म्हणून यांचा सन्मान करण्यात आहे. बंधू, काय वाटतं, गेले अनेक वर्ष आपल्या अनेक पिढ्या ह्या क्षेत्रामध्ये काम करतायत, आज आपणाला मराठी राजभाषा दिनानिमित्त आपणाला शिवसेना नौपाडाच्या विभागाने या ठिकाणी उद्योजक म्हणून सन्मानित करण्यात आले, काय आनंद होतो?
खूप आनंद होतो आहे की असा उपक्रम पहिल्यांदाच नौपाडा विभागात राबवण्यात येत आहे आणि किरण नकती सरांचं प्रत्येक वेळेस सगळ्या नौपाड्याच्या व्यापाऱ्यांना पूर्णपणे सहकार्य असतं. आम्हाला तर रात्री 1:30 वाजता 2 वाजता कधीही काही प्रॉब्लेम आली एका फोनवरती ते आमच्याकडे येतात. आणि पुढे आम्ही तर सांगतो की त्यांना नगरसेवक या वाटचालीसाठी आमच्याकडनं भरपूर शुभेच्छा आहेत. आम्ही भरपूर प्रयत्न करू सगळे व्यापारी म्हणून त्यांच्यासाठी.
ठाणे शहरातील उद्योजक त्याचबरोबर साहित्यिक यांच्या कर्तृत्वाला लय देणारा आजचा सोहळा येतो. सामाजिक क्षेत्रात विविध क्षेत्रामध्ये नौपाडा विभागचे त्याचबरोबर शिवसैनिक म्हणून ज्यांना ओळखलं जातं किरण नाकती सर माझ्या जोडले आहेत. आज आपण उद्योग क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या साहित्यिकांचा, त्या उद्योजकांचा आपण सन्मान केला. ह्या संपूर्ण पाठीमागचा उद्देश स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांनी ही सुरू केलेला हा प्रवास होता. खऱ्या अर्थानं हा प्रवास न थांबता आपण अखंडपणे सुरू ठेवला. काय आनंद होतोय, अनेक रत्नांना आपण या ठिकाणी सन्मानित केले.
खरं तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद अनेक उद्योजकांना आणि साहित्यिकांना वेळोवेळी लाभला होता, हे आपण बघितलंय. मग ते यदाकदाचित नाटक असेल, शरद पोंक्षेंचा मी नथुराम गोडसे बोलतोयचा प्रवास असेल, त्याच्यानंतर मग हनुमान स्वीटच्या मालकाने आज सांगितलं येवले सरांनी की जेव्हा त्यांच्यावर कुठेतरी संक्रांत येत होती असं वाटत होतं तेव्हा दिघे साहेबांनी पुढाकार घेतला असेल, त्याच्यामुळे ती एक गोष्ट कुठेतरी मनाशी होती. मग माझ्या मनात एक विचार आला की शिवसेनेच्या माध्यमातून, नौपाडा विभागाच्या माध्यमातून, अर्थातच उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानं आणि ठाणे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे आणि खासदार नरेशजी म्हस्के साहेब, हेमंत पवारजी ठाणे प्रमुख यांच्या सहकार्यानं आपण छोटेखानी का होईना या कार्यक्रमाचं इथे ह्या ठाणे जिल्हा मध्यवर्ती शाखेमध्ये आयोजन केलं, जिथे धर्मवीर स्वतः बसत होते. मला असं वाटतं तो एक आशीर्वाद त्यांचा इथे या सगळ्यांना लाभला असेल आणि खूप बरं वाटलं की असे दिग्गज साहित्यिक ठाण्यातले, नौपाड्यातल्या, स्पेशली मी प्रभाग क्रमांक 21 किंवा नौपाडामधले हे साहित्यिक आणि प्रभाग क्रमांक 21मधले हे उद्योजक, ही मंडळी आली आणि त्यांचा सन्मान केला आम्ही. म्हणजे बघताना पटकन सुरुची मिसळ, गोखले उपहारगृह, हनुमान स्वीट्स, जे डॉक्टर अमर सेजवलकर, वसुधा सहस्त्रबुद्धे असतील, विनोद पितळे असेल, रामदास खरे असतील, बघा ना, ही म्हणजे हे चेहरे समोर आल्यानंतर सुद्धा मला खूप बरं वाटायला लागलं, कारण साहित्य आणि या क्षेत्राशी संबंधित मी पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे आज शिवसेनेच्या माध्यमातून उपक्रम करत असताना मराठी राजभाषा गौरव दिन ज्याला म्हणतो आपण, कुसुमाग्रजांचा म्हणजे विवा शिरवाडकरांचा जन्मदिवस, तो अशा पद्धतीनं साजरा करत असताना मला खूप अभिमान वाटतोय आणि आनंद आणि समाधानसुद्धा मिळते.
आपण त्याचबरोबर आपण हा घेतलेल्या कार्यक्रमाच्या या सर्व भूमिकामध्ये अनेक सामाजिक विविध क्षेत्रामध्ये साहित्यिक उद्योजक क्षेत्रांना खऱ्या अर्थानं भरारी मिळणार आहे. त्याचा घेतलेला मूर्तिमंत हा उदाहरण सोहळा 2025 मधले आपण दृश्य बघतोय. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.